सांभळो मार प्यारे भाईयो, हाई जागाच भजनेर भजन पूजन कशासाठी? माणसाला माणूसपण येण्यासाठी आपण केरे जा.
हा हा
विषय तो आचो चाल रो छ आणि तम शांत चित्तेती सांभळ रे छो.
हाव ने. हाव.
अपमान करेरो तो विषय छे नहीं, पण एक आध्यात्मिक विषय रो रंग चाल रो छ तो आछे तराती सेज बोल रे छ.
हाव. हाव ने.
पण विषय असो छ.
कसो बाबू?
अबाली महाराज क्यो मग बारक्यासोच करण काही दाबोचो काही मग बारक्यासोच करण छोड रोजू का?
केला कोणी इंदल केला को? हा.
अरे जेन विडा पिंगळा आणि सुषुमना मग लारच केवतो महाराज विषय पच केरो ओनेर मुद्दोच होतच केरो मग विडा पिंगळा सुषुमना ये तीन नाडी छेनी जागृत करे, दुसरी दीच दी.
हाव.
ये दी छेनी, ये नळीच फक्त नळी. तम नळी मत खुश करायचो,
हा.
डळी दुसरीच जो.
दळी दुसरीच
<laughs>
नळीरमाई खुश करन समाजान केले तो काही तम वती कुंडलनी जागृत होत काही तमार कुंडलनी जागृत करे कोण बेन लाव भेन मार मुंडा कोण होड्या दी बम काऊ गाडी उभर हानू छोडू नी.
हाव आणि पच सुरू करू येत ना.
अरे कुंडलिनी जागृत करे तमेर पेलो तत्व जे मूलाधार छ, मूलाधार छ नी? हा चक्र मूलाधार पेलो पेलो मूलाधार चक्र छ आणि वो मूलाधार चक्रेर माई कुंडलिनी कच्छ महाराज
वियानी कत तरी.
नाभिस्थानेर माई
वा.
वा.
कोण केला वो नाभिस्थाने कुंडलिनी? आताच घोळ छा मारो करण काही कछ वत छेनी कुंडलिनी कत जागा छ हाऊ झामेन कळी कोणे करण भजन काही के तर वाळो भजन तो वेज वाळो तन તમાર તમાર આનંદ સરીકો ભજન વાળો તો વિષય તમે નાચો આવડો छ जेन कुंडलिनी कछ तारे घरे मा नागिन घाला येडो न जगाडो.
हा. हा हा.
येर घरे मा नागिन घाला येडो न जगाडो.
तारे घरे माया घाला येडो न जगाडो.
तेरे घरे मा नागिन घाला येडो न जगाडो.
तारे घरे माया घाला येडो न जगाडो.
साडेतीन घाले ना
वा वा.
कुंडलिनी सुती झाली
हा हा.
एक एक
तारे घरे माया घाला येडो न जगाडो.
हो.
विडा पिंगळा आणि सुषुम्ना येन छोड दो महाराज.
हा.
येरे परत दी नाडी छ, वो नाडी वळको.
दी छ.
अब आओ कोणी घोळ उन्हाळा येतो नाडी रोज घोळ येतो आज बी नाडी रो गाडी रो नाडी रो गाडी रो आणि खरो नाडी पच खेळ.
वो नाडी सार रात खाणे मिल दिन बापू. आजही नाडी सार रातच खाव काय कोई.
आपण जे चाल रे पण नाडी पच चाल रे.
हा.
आपण जर नाडी बंद पडली तर आपण गाडी बंद पडली.
बडगी.
अरे वन विडा आणि पिंगळा ये बाजू काढता जेन ओडियान बंद कच, जेन मूल मूलबंध कच, मूलबंध केन कच. अरे जे वेळेनं वज्रासन घालो जेन गुद्दद्वार खिचत वन बंद कच,
हा.
वन बंद कच.
वाह.
आणि वर नंतर ही जो पेट छ येन माई जो खिचच वन ओडियान बंद कच.
हा हा. वा.
आबे ताणी निस्ता बंद बंद केले जे खरो करो तुम जे सुषुम्ना विडा आणि पिंगळा अब युट्यूब पे वाच जारीच आणि प्रसार जो हमार Prem Banjara YouTube channel ओतरा काही केर गरज छे समाज हुशियार छ.
हा. Prem Banjara YouTube. वाह. हा.
कोण ओडियान बंद कछ आणि जालिंदर बंद हाई कंठेर माई रच महाराज.
हा.
तीन जागा तीन बंद. बंद म्हणजे बंद म्हणजे रस्ता बंद,
हा.
बंद म्हणजे रस्ता बंद.
बन
कुंडलिनी जारो रस्ता बंद. पेलो बंद वठाये ओडियान बंद किदे जन कुंडलिनी काय किदी वो तो एके ठिकाणी केला गे गौमांस भक्षणम नित्यम महापातक नाशम नित्यम पिवे दारू.
काय रा.
कुळच गावडी.
हा हा.
अरे काय केलं होतं आवत नाही जावत नाही केला शेवाळ्या मुडी घाली केला कोण पुचडी किती फडफड.
हा हा. अरे वा.
कुंडलिनी जागृत करणं सोपा छे नी महाराज. ओन पाच मार्गच जाय सारू ढेर पण कुणसो मार्गे ती सुरुवात. कुंडलिनी जर चढारवी तो मार्ग कुणसो चाव
हा हा.
हमें पत्तो छे निरंजन केन कस. हम के रे निरंजन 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 एका सिचारू नाम पाडे निरंजन.
हा.
निरंजन छ પછી एर सारू जन नाभी माहिती हो कुंडलिनी जर हलायरच हलायरच करण काही करू लागी.
हा. काही हा.
ए चांदा सूर्या देखावा दे दोई
वा
दोई चालो दोई सोरे माई सूर्या ती जागा कोणी होय.
हा
बोल
तारे घरे
अरे घरे मनागीन घाला
तारे घरे
हो, चंद्र आणि सूर्य दिनाडी.
हा.
हाई जगो सूर्य, हाई जगो चंद्र, हाई जगो विडा, हाई जगो पिंगळा.
चंद्र. वा.
आणि दोईर माई समान चाले वाळा सुषुम्ना.
सुषुम्ना.
पण दी आधी नाडी जोर माई आजी दी पूर्ण नाडी जादी कोणी टोटल पाच नाडी निसता नाकेरे माई.
वा.
पण वनर नाम काहीच
वन धुंडेर करत छ बापा.
वन नोंडानी आणि लगेच कुंडलिनी जागृत होगी चलेगी ब्रह्मांडे आणि चलेगी उच्च उच्च जातुळा काही करू लागी.
कुवा. हा हा.
ए विडा पहरा रे सुर वाट्या
बोल बोल.
ही चांदा रथया कासेमा चांदा करते अमृत वर्षा. सूर्य आणि चंद्र दी चंद्र कत्ताणी चालत एके तासेरे माई पाच तत्व एके तासेरे माई पाच तत्व एकी नाडी माई फरन चले जाव महाराज. एके तासेर माई पाच तत्व फर जाव. पच विडा नाडी बेजगो तू विडा नाडी वेगी विडा नाडी कंती सुरुवात कर. विडा तार दबावच पीडा.
वारे वा विडा.
सूर्या जर जाईस आग तो देख लागे जाया.
हा.
हा चतुर अग्नि भस्मावे जाये रोग राई सोना जुटता.
वा भाई बोला. हा हा.
राजू महाराज विडा कंती सुरुवात कर. विडा कंती सुरुवात होगी तो पीडा चली जाए.
वा वा.
सूर्या कंती सुरुवात होगी तो जठराग्नि भस्म वे जाए. आणि वरा नंतर ये दोई चालता चालता दोई बंद पड जाए. कोण संत महात्मा के लागे काय के लागे कोणावर नावे ना रूप विठो ब्रह्माचा बाप वेद नेनती नेनती क्षेत्रकार तेही थकली तीन वाटा त्या त्रिकुंठी.
हा. हा. हाय.
आणि होत जाय सारू वो वाटे ती सुरुवात कर आणि विडा पिडा दोई बंद पड जाए. पछ सुषुमना रूप र पण सुषुमना काही र जाय.
काय रे
ए वडी रे बंदर आये.
हा हा.
दोन्ही वजी माही खिचा जाये चंदो सूर्या बंद पड जाये.
बोल बोल.
अब के जन्म केलाग महाराज मग काही के तो छोरी छ पण बन्ना डागेरो धणी मांगरी बन्ना डागेरो वराड बन्ना डांगेरो
हा
मंडप.
मंडप कतरा काही गणो खरोद रे राजू महाराज मार केता केता नाकेन जीवा होस
हा हा तू स्वामीनारायण समाधी लावा करून खेळतो ना म्हणणार.
का. अरे छोरी कुणस
हा
कुणस छोरी क्या बोली महाराज
मारत होटल
अमन कनी नाम कनिस्ता आभाली के जो नाम अरे नाम आभाली के जो करो रिशे मग दादो रिशेर वाचशी नाही मग रिस कोणी करो जे उ छोरी छ कोणास केला कुवा काहीतरी के जो मार का नाम आठवण छे नाही पण ऊ छोरी कोणी महाराज. तुम्हाला सांगते वेगळं निघा संत महात्मा मग वसोल आदर निदर भजन बोलून परमाने सहितच बोलायला तुम्हाला सांगते वेगळं निघा वेगळं निघून संसार बघा.
बघा.
पण ऊ संसार छोरी मांडेवाळ कुणस आणि ऊ छोरी मांगरीच बघा ढागेरो धणी.
कोवस
तुम्हाला सांगते वेगळं निघा वेगळं निघून संसार बघा. संसार करता सिनले भारी दादला ऐकून आणलं घाऊ शेण भरेर उपर घाल दिनी भगवान मन चावच डागेरो बघा डागेरो धणी चावच हाऊ चोरी केरो जुमा पच काय कछ ही कुंडलनी महाराज जन कुंडलनी जन मुलाधारेर माहिती जन सुरुवात करे जन कुंडलनी हाली जन काय वियो ए आगे लागी देखा पुसे ठाई कुंडली कुणसे मारा घेती आई
हा हा काय
बोल बोल.
शेर घरे मनागी घाला.
अरे
रिस्क करे रे भजने भजन म्हणजे मोकळो प्रेमळ वाणी ती भजन जे जे आपणाशी ठावे ते इतराशी सांगावे शाने करून सोडावे सकळ जन.
हाव सकळ जय
आबा मन क्या म्हणजे रिसच ज्यादा होईल महाराज. अब केन रिस आहे प्रत्येक रिस आव
हा हा
खाणो एक इशारे कोणी महाराज.
प्रत्येक रिस आव तर रीस म्हणजे काही रच रीस म्हणजे आयुष्य कमी करत महाराज. रीस आयुष्य कमी करत मन की यार आयुष्य घटाव. आपण जे गारेचा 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 जन कतरांगुळे श्वास चालत
हा मारत होटल
आपण दररोज खर्च करायचा करू श्वासेरो.
हा
आपण गातू म्हणा खातू म्हणा सोतू म्हणा मैथन करतो म्हणा आपण श्वास खर्च होच. श्वासेर आबेताळी के कोणी श्वासेर नियमित गती कतरीचा
कोण मला
बस तोन कशाने बोला मेल
वो कोई विज्ञान वाचो कोणी महाराज.
मग हा
तोन काय निसता घरडनच बोले सारं बोलायचे.
उपर घेरो घेरो काम करो.
श्वासेर नियमित गतीच फक्त बारा अंगुळे चाल फक्त बारा अंगुळे. ये वाते मळ्याळी कोणी महाराज ही छ छू म्हणजे ताणीच क्याळोस.
हा हा
बारा अंगुळी गती चालच गातुळा सोळा अंगुळी चालच सोतुळा चोवीस अंगुळी चालच चालतुळा वीस अंगुळी वीस अंगु वीस हा कोणी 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 बत्तीसशे सांगोळ बत्तीस छे इच्छा तू बेस गप
हाय
हाव आणि मातो मत खाओ, खाओ पण भेजो मत खाओ. पेलो मनक्यार गती बारा अंगुळे, बारे पैकी मनक्या गा, गातू म्हणा सोळा अंगुळे, खातू म्हणा चोवीस अंगुळे आणि सोतू म्हणा तीस अंगुळे आणि मैथून काळू छत्तीस अंगुळे.
वा.
कळे की अंगुळे?
कळे बाबा.
पण बारा अंगुळे माहिती एक अंगुळी जन कमी विय आणि हागी हमार कुंडलिनी जाग वेगी उज बर्मदडी चलेगी कतेन पेटी
अब को
पेटी कतेन मार्ग कुणसो मार्ग कुंडलिनी जागृत करो मार्ग कुणसो छ?
वाट हे महाराज, वाट हे नाही. हा.
ए पिपिलिका मार्ग देखा होई तेरी गती चाल भाई. अरे घरे नागिन घाला अरे घरे नागिन घाला. श्वासेरी गती चलाओ भाई आणि ऊ गती आणि पच चलाव जन माळकच माळ एकवीस हजार जेन माळके उ माळ आपले कंस महाराज जेन माळक छ हो अखंड चाल रही छ आणि ऊ गती चालू वेगी एक आंगुळे एक आंगुळ कमी वे जाय जन कुंडली काही करिय तर हो अनाव जाय. आणि एक आंगुळे कमी वेगो तो कुंडलिनी काय करत आंगुळे ते आंगुळे कमी करायचं बारा आंगुळे वायू कमी करायचं का तो आध्यात्मिक विषय लगामेल करण बोल रोज मार काही आध्यात्मिक येते आप काही से काही पण सांभळत होतं आनंदी सांभळत करण के रोज मग पण एक एक आंगुळे कमी विय कुंडलिनी कुजाय महाराज प्रत्येक चक्र भेदती जाय चक्र भेदती जाय पण मीन जेन किडीरो मार्ग कसं पिपिलिका पिपिलिका म्हणजे किडी ओ किडीर मार्गे कोणती किडी म्हणजे आपण श्वास किडी दाखल चालत महाराज आणि वत्याची सुरुवात वेदन कुंडलनी जागवीय आणि हनु बंद चक्र भेदन करती करती ए मेरुदंड मार्गे जाय. हा बोला विशुद्ध चक्र ओ कुंडली हनु चक्र भेदन भेदन करती कुंडलनी आयवाळ छ पण वरमाई खूप विघ्नच महाराज सोपा छेनी कुंडलनी शक्ती जागृत करो सोपा छेनी आपण केरेचा पण एक वाच महाराज काय कच ए सुटी माई ओम छाय श्वासे माई सोम छा
हा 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 हा
बस दसवे द्वारे मा कुण वसरो ए सुटी माई ओम जाय.
सासे माई सोम छ, दसवे द्वारे मा कुण वतारो छ.
हो, जेन दसवो द्वार कच ओम कुण छ? नामे सहित चाय, नामे सहित. दसवे द्वारे छ कोण? अब वो दसवे द्वारे पर उडी चालू छ नी आपण. कत जायचं दसवे द्वारे जायचं, कत जायचं दसवे द्वारे जायचं. पण दसवे द्वारे छ काही?
एक बस स्टँड छ दसवे द्वार.
सुट्टी रो बस स्टँड वेगो.
हा.
मूलाधार वेगो, सुटी वेगो, सुटी कंती हृदय वेगो, हृदय ती कंठ वेगो.
हा.
पण कंठे नंतर जेन दसवे द्वार कच, पण सुटी रे माई एके ठिकाणी ओम बी वता मेलच, एके ठिकाणी विष्णू वता मेलच, अनेक अनेक वता मेलच, पण एके ठिकाणी केला हे सुटी माई ओम.
हा. हा.
बोल भाई बोल.
मुखे द्वार.
वा पटे.
ए सुटी माई ओम. ये शरीरेन द्वार कतराज महाराज? द्वार छ तेरा, तेरा द्वार छ. वर माहिती मुख्य नऊ द्वार छ, दहावी खिडकी छ. वतराज कोणी?
हा.
पण वरे नंतर तेरा द्वार, हा नऊ, પછી ये तेरा द्वार खुल्ले कोणी रकाडे महाराज?
हा.
हे नऊ द्वार रे बंद करो ना. सद्गुरु भियाओ लगाओ ध्यान.
वा भाई वा.
ए सुटी माई ओम जाओ.
सासे माई सोबता दसवे द्वारे कुण वतारो.
ए सुटी
माई ओम जाओ सासे माई सोबता दसवे द्वारे कुण वतारो.
हो, ये अब सद्गुरु आयो, दरवाजो उगाय कोणी, दरवाजो लगाय महाराज. जेन अनुभव जो ओळख लिया, दरवाजो लगाना को फिट बंद करना को आणि बंद करे नंतर पुन्हा मात्र धुणी लगायो.
वा.
पाणी धुणी कचनी थेंब थेंब अमृत गळ. म्हण क्या आता विषय वेगो महाराज, कुंडलिनी विषय आणि खूप छ. अब होता आपण कुंडलिनी तो विषय केरेचा, पण आपण पेलो केर नाही बापेकन.
वा.
बापेकन आहे महाराज अन्नमय कोस पाच.
वा.
कोस ही चार कोस पाच कोस ही रोडेरो कोस कोणी.
हा.
पेलो अन्नमय कोष, पेलो अन्नमय कोष, पुन्हा मनोमय कोष, पुन्हा आनंदमय कोष आणि पाच कोष.
वा. हे.
पेलो बाप अन्न अन्नमय कोशेमय आहे. पण आपण कुवा आहे माया भरम दोई सात चालत रे कोई बारका कोई मोठो था.
वा.
आहा.
माया भरम दोई सात चालत
रे कोई बारका कोई मोठो
माया भरम दोई सात
रे कोई बारका कोई मोठो.
ए पेलो मुकामा जठर अग्निमा
वा वा.
अन तीन मुका मारे तीन नाडी मा आर वात पीत का पाजी
आहा. कोई बारका कोई मोठो कोई बारका कोई मोठो.
मग भांडो कोणी भांड्यार भजनच छे मार्ग. मग भांडू बी जे आपले ठावे उ लोकून समाजान केरो.
आहा. हाव.
पेलो मुक्काम जठराग्नी.
वा.
जठराग्नी मायरियो बापे रे वतराज कोणी.
हाव.
हा हा.
दुसरो मुक्काम काही कीधो
काय केलो?
काय रा?
वात पित आणि कप तीन नाडी जापणे कर प्रत्येक गण कतरा दन वेगे चार दन महाराज गणो
मारतो टोन.
तीन मिना तीन दन गळेर जापणे हानू कोणी छोडेर कतरा वेगे चार पच काय कीधो ए सात चक्रे पर देख सात चक्रे
हा. चार. काय हो?
बाबा
अरे कतरा धन वेगे गणित लगा फेना तीन मीना तीन दनेर बता तू
कोई बारका कोई मोठो
माया भरम दोई सात
कोई बारका कोई मोठो.
हो सात दन सात चक्रेर ऊपर सात दन सात चक्रेर ऊपर सात
हा.
चक्रे
बताई चाय हनु फोडन के चाय निस्तो काही हनु कोणी महाराज समाजन कळीच आहे.
हा. हा.
पेलो मुक्काम जठराग्नी, दुसरो मुक्काम वातपित कपनाडी, तिसरो मुक्काम सात चक्र माई. पच काय कीधो ए एकवीस स्वर्गे एकवीस
काय
हा हा बोला.
सात सात दस सात धातु मारे
कोई बारका कोई मोठो.
दोई
कोई बारका कोई मोठो.
हो सेज के जाऊन राजू महाराज मरा काढून बारक्या सो करून दटावू बी नी, मग तार सामू आऊ बी नी, का तो तो जमेज नाही खेळी पण आम सांभाळून ले रे जा का
हा के कोणतं असले तू? हो. हा कधी तू केलं पण काय बरं. हा हा
एकवीस दन एकवीस स्वर्ग माई पच काय कीधो होते त्या काय कीधो एकवीस दन एकवीस स्वर्गेर माई पच काय यो ए सात सात दन देख सप्त धातु माई ओ भाई साती एकोणपन्नास दन वेगे होई वाद भिया तू तो नेलेला झाड
वा काय केलं बाबू करी तू काय
कोई बारका कोई मोठो.
दोई सात
कोई बारका कोई मोठो.
काही हो सात सात एक धातुर माई सात सात दन साती साती एकोणपन्नास कतरा दन हे गे महाराज
एकोणपन्नास साती साती एकोणपन्नास केलं तू तुम्हाला तर.
तम कोणी
लागू कोणती टोटल
हा लागे शेवटी लागे.
तो और बाजार में विचार करिया जन साती साती एकोणपन्नास पहिले सप्तकी रस, रस सप्तकी रुधिर, रुधिर सप्तकी मांस, मांस सप्तकी मज्जा, मज्जा सप्तकी अस्थि, अस्थि सप्तकी शुक्र.
अरे अभ्यास.
ए बापे का ना वेतो जान वेतो निर्गुणा भिया आखारो मना कोई वात सतगुरु जो
कोई बारका कोई मोठो.
कोई साथ
कोई बारका कोई मोठो.
काही वे राजू महाराज वो दन देख्या पुन्हा पछ बापे कन वेतो जन निर्गुण निराकार वेतो आकार वेतो काही कोणी वेतो पण एक वात जर एक वात छ बापे कन वेतो जर निर्गुण निराकार वेतो आकार कोणी वेतो निराकाराचा आकार झाला त्यातच माझा पिंगा जन्मला ढवळ्या नंदीवर बसून आला.
हा वा कोण येतो छ येतो हा हा अरे वा ढवळ्या नंदी
कळव निराकाराचा आकार झाला त्यातच माझा पिंगा जन्मला ढवळ्या नंदीवर बसून आला.
कळेन करो साहेब. अरे वा ढवळ्या नंदी.
कोणसो धोळो नंदी
नंदी.
हा नंदी नंदी
महादेव के बेटोस पण महादेव कत आपण माई.
मारो टोटल.
अरे पेलो बीज जर तयार होतो मातेर माई तयार होस
वा
आणि मातेर माई एकवीस चौक चौऱ्याऐंशी भोगतो भोगतो बापेर डावी मांडीर माई आयो
आयो
एकोणपन्नास जण वत मुकाम कीधो पच वतराज कोण राज महाराज नदी भरदो ना घुगरा सवजा गुबु गुबु आता.
कीधो. हाव
नंदी बळदेना घुंगरा सरोजा गुबु गुबु आजा। नंदी बळदेना घुंगरा सरोजा गुबु गुबु आजा। अरे वारे वारे गुबु गुबु आजा। हे गुजू बापू रामदेव राजा महादेव कथवी राजा पार्वती देखता गुबु गुबु आजा। तो पार्वतीने देखता आप घुंगटो काढत कोण एवढी काढत काय वयाम घुंगटो
अरे चल गोरमाटी कधी बदरेच.
घुंगटो काढच का
हा बशानी हुंडा.
हाय कोणी समाजाने घुंगटो काढेरो कारण काही हो घुंगटो का काढी छोरी घुंगटो काढी महाराज महाराज तार वाया वेगो तू काय किदो तू वेतुडू हेगो वायान चले हो जनता जन काय किदी बाई तार नामेर कुकू लगाई तार नामेर मंगळसूत्र बांधी तार नामेर मंगडी घाली तार नामेर चटकी घाली पुरो बानो तार नामेरो घाली.
हा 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 वेगो ने काय किदो वेगो ने चल गो काय बाई काय लगाई नी बांधी बांधी हाव हाव घाले ना बाई हाव नी मार काय लक्ष माहिती जातो.
पण तू काय दिनो रो तू मोकळोच कठाळा रे हो बाई आंबाबाई रो तू दिनो काही तारकंती एक वस्तू लिदीचा
हा बाई हा है ना
करतानी साधा छेनी महाराज नारी नारी मत कर यारो नारी रतन की खान है जिस नारी से पैदा हुए राम लक्ष्मण हनुमान है.
वा
निराकारेर माई बाप पोसो आकारेर माई लायवाळे याडीचा पच कना तू कुणसे धन आयो कुणसे धन आयो काय कछा तारा याडी हे दाती ताने राजन कहता है दासो भरारी याडी हे दाती ताने राजन कहता है दासो भरारी ए तारो बापा वेता दोरे बाळा वा भाई ढोग्यानी काळ तानी करना गोहानी यानी हे दाती ताने राजा कहता है दासो भरारी.
हा हा काय केला?
निराकाराचा आकार झाला आणि त्यातच माझा पिंगा जन्मला. ढवळ्या नंदीवर बसून आला. पच पेलो महाराज जन बाप्या कना आकार छेई निराकार पण होते ती आकार दे सारू जन याडीर गरज पडी जन याडी सामू आकार ले सारू आयो आयो. पछ पेलो तयार महाराज आपण हाडका मात्याम जत एक बारक्यासो हाडका जे तल्ली आवडा कच बाबू शास्त्र कच मग कोणी केरो आपण मातेरे मग एक तल्ली आवडा हडकाचा होते ती नंतर वो ते ती हमार बापू सुद्धा केला गो लेंगीम केला गो लेंगीम कुकळो होऊन डोकरानं काय नाही गो बापू ओटाय जबलक झानी तारे तळवा माई तळवा ती चढती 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 शेवटन गेला गो माते माई.
हाव हाव लेंगे सुद्धा क्यों हुशार डोकरा रो काय देख
पेलो मदन तयार मातेर माई होन मातेर माहिती पच पण तयार वेर नंतर पचवते ती अंग सुरुवात पच निराकरे ती आकार उयाडी करेवा आणि ओरे नंतर पुन्हा मनक्यारो अंग हई वेळ.
टाइम.
जय सेवालाल, जय सेवालाल.